aviratraje biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनी मैत्रिणींनो, आज अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो आहे ग्रोक. ग्रोक ही AI technology आहे, अतिशय मजेशीर टेक्नॉलॉजी आहे ही आणि आपल्याला पाहिजे तसा या टेक्नॉलॉजीचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. तर काय आहे ग्रोक? तर AI टेक्नॉलॉजीचं हे ॲप आहे ग्रोक. आता जसं की दीपशिखा आहे चायनाचं, त्याच्यानंतर chatgpt आहे, त्याचप्रमाणे ग्रोक आहे. आपण ग्रोकला एखादा प्रश्न विचारल्यानंतर काही क्षणामध्ये म्हणजे त्वरित ग्रोक आपल्याला अचूक उत्तर देत आहे. आणि ग्रोकने आता सध्या ह्या 2 दिवसामध्ये संपूर्ण देशात धुमाकूळ घातलेला आहे आणि काही जणांची तर अगदी झोपच उडून गेलेली आहे हे ग्रोकचे उत्तरं बघून. कारण का तर ग्रोक अतिशय अचूक उत्तर देत आहे आणि मग अचूक उत्तर दिल्यामुळे काही जणांची झोप उडून गेली. तर झोप कुणाची उडून गेली? तर आता या मागील एका दशकामध्ये पाहिलं तर आपण 2 गट निर्माण झाले होते आपल्या देशामध्ये आणि एक गट आहे वैज्ञानिक दृष्टिकोन असणारा, सर्वांगाने विचार करणारा आणि अहिंसा मानणारा देशामधला अहिंसेचा एक गट निर्माण झाला होता आणि एक गट होता की पूर्णपणे अंधश्रद्धाळू गट, ज्याला अंधश्रद्धाळू भक्तांचा गट म्हटलं जायचं आणि तो पूर्ण अंधश्रद्धाळू भक्त असणारा तो गट होता आणि हिंसावादी, त्यांच्या मनामध्ये रात्रंदिवस हिंसा भरलेली आणि तो आपल्या देशाला अहिंसा परम धर्म मानायला तयार नव्हता आणि आजही नाही. तर असे 2 गट तयार झालेले आहेत आणि या 2 गटाच्या मध्ये आता नवीन एक टेक्नॉलॉजी आली आणि ती आहे ग्रोक. म्हणून ही ग्रोक ही महत्त्वाची आणि मजेशीर टेक्नॉलॉजी ठरत आहे की 2 गटाच्या मध्ये आलेली आहे आणि दोन्ही गटाचे लोक यांना प्रश्न विचारत आहेत. प्रश्न विचारल्यानंतर ते अचूक उत्तर देत आहे आणि जे अंधश्रद्धाळू भक्तवर्ग होता ना त्यांची झोप उडवलेली आहे. म्हणजे काही लोकांची म्हणलो ना आपण झोप उडालेली आहे, तर कोणाची, तर अंधश्रद्धाळू भक्तवर्ग जो होता त्यांची झोप या ग्रोकने उडवलेली आहे. आता हा भक्तवर्ग जो होता तो असा आहे की एखादी गोष्ट खोटी आहे, असत्य आहे, ती नाहीच आहे, तरी ते त्या गोष्टीला सत्य म्हणणार, खोट्या गोष्टीला खरं आहे म्हणणार. हा गट निर्माण झाला होता, म्हणून यांना अंधश्रद्धाळू भक्तवर्ग असला म्हटलं जायचं. आणि एखादं वाईट काम असेल, हिंसेचं असेल, भांडणाचं असेल तर हा अंधश्रद्धाळू भक्तवर्ग त्याच्यात पुढे असायचा आणि हा अहिंसा मानणारा जो गट होता, वैज्ञानिक दृष्टिकोन सर्वांगाने विचार करणारा जो गट होता तो आपला गेली दशक झाले शांत बसून होता, अगदी तोंडावर चिकटपट्ट्या लावल्यासारखा. म्हणजे त्यांना माहिती आहे एखादी गोष्ट सत्य आहे, एखादी गोष्ट चुकीची आहे, तरी चुकीला चूक म्हणायची नाही. हे अंधश्रद्धाळू भक्तवर्गाने यांच्यावरती असं दडपण घातलेलं होतं की एखादी गोष्ट चुकीची आहे, खबरदार त्याला चूक म्हणायचं नाही, ती आम्हालाही माहीत आहे चूक आहे, तुम्हालाही माहीत आहे चूक आहे, पण आम्ही सांगतो ना त्याला खरं म्हणायचं, मग खरं म्हणायचं त्याला, असा होता. पण आता मध्येच हे ग्रोक आलं आणि ग्रोक काय करत आहे, चूक आहे ना एखादी गोष्ट, त्याला चूकच, त्याला म्हणजे चूक म्हणजे चूकच, त्याला कुणाची घाबरायचं नाही, त्या भक्तवर्गाचे घेणं देणं नाही, या वैज्ञानिक दृष्टिकोन असणाऱ्या गटाचं यांना घेणं देणं नाही. एखादी गोष्ट बरोबर आहे ना त्याला बरोबरच हे ग्रोक करत आहे, म्हणजे म्हणून हे ग्रोक जास्त आता धुमाकूळ घालत आहे, तर ते कुणाला घाबरत नाही. आता हा वैज्ञानिक दृष्टिकोन असणारा जो गट होता त्यांना शांत का बसावं लागत होतं, तर एक आपल्या देशामध्ये डिपार्टमेंट आहे, त्याचं नाव आहे ईडी. ते ईडी काय यायचं, याच्यातल्या एखाद्या माणसाने काही सत्य मांडण्याचा प्रयत्न केला की मग ते लगेच ईडी लोक जायचे आणि ईडी गेल्यानंतर काय करायचे, त्यांच्या घराला पूर्ण वेढायचे हे ईडी डिपार्टमेंट आणि मग त्याला उचलायचं, त्यांच्यावर कठोर कारवाई करायची आणि त्याला जेलमध्ये डांबून द्यायचं. म्हणजे सत्य मांडायला कोणी पुढं यायचं नाही. आणि हा जो भक्तवर्ग होता अंधश्रद्धाळू, ते आणि त्यांचे पुढारी जे करतील, म्हणजे त्यांनी देश विकायला जरी काढला तरी बी देशात कुणीही बोलायचं नाही, बोलले तर ईडी आलीच तुमच्या घरी तुम्हाला जेलला डांबलं समजा. इतकं मोठा भयंकर ही ईडीने, ह्या ईडी डिपार्टमेंटने इतकं भयंकर धुमाकूळ घातला होता गेली दशक झाले आणि त्यांना वाटत होतं आम्ही कोणच आहे की, पण आपल्या देशातले लोक शांत बसलेले होते. आपल्या देशातले लोक थोडे जरी क्रांतिकारी असते ना आत्ता सध्या, जसे की आपले भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद क्रांतिकारी होते, तसे आता जर क्रांतिकारी असते ना यांनी त्या ईडी डिपार्टमेंटला जाऊन कुलूप लावलं असतं आणि त्या अधिकाऱ्यांनाच आपल्या गावात येऊन कोंडवाड्यात डांबलं असतं. कारण प्रत्येक गावामध्ये पण जेल आहे ना, त्याचं नाव आहे कोंडवाडा, गावाचं तुरुंग असतं. त्या ईडीच्या अधिकाऱ्यांना गावात आणून गावाच्या कोंडवाडा तुरुंगमध्ये टाकलं असतं. पण सध्या लोक क्रांती करत नाहीत. सध्या या भक्तवर्गानं अशा चिकटपट्ट्या लावल्यात सगळ्यांच्या तोंडाला, वैज्ञानिक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांना, तर हे शांत बसले. पण मध्ये ग्रोकनं थोडी आता क्रांती केलेली आहे. पण ग्रोक हे विदेशी आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की आता ग्रोक इतका धुमाकूळ घालत आहे, ग्रोथ प्रचंड लोक ग्रोकला प्रश्न विचारत आहेत आणि ग्रोक आपले प्रचंड मोठ्या प्रमाणात अचूक उत्तरं देत आहे. तर ग्रोकने एक प्रश्न, ग्रोकला एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता, तर नरेंद्र मोदी आणि rahulgandhi यांच्यापैकी प्रभावी नेता कोण आहे आणि दोघांपैकी पॉवरफुल लोकशाही कोण इथे चालवू शकेल, तर ग्रोकने उत्तर दिलेलं आहे rahulgandhi. आणि लोकांनी काय उत्तर दिलेलं आहे हे ऐकून तर लोकांच्या प्रतिक्रिया पण तेच आहेत, rahulgandhi rahulgandhi, बरेच जण म्हणत आहे rahulgandhi. एका जणानं तर प्रतिक्रिया दिलेली आहे की rahulgandhi प्रभावी आहे आणि लोकप्रिय आहे फेकेंद्रपेक्षा. आता फेकेंद्र हे कोणाला म्हटलेलं आहे, तर आपण सगळेजण पाहून घ्या फेकेंद्र कोणाला म्हणतात आणि कोण जास्त फेकते आपल्या देशामध्ये, तर हे महत्त्वाचं आहे. दुसरे एक म्हणतात की आता नॉन बायोलॉजिकल लोकांचं सगळं फेक नरेटिव्ह बाहेर येत आहे, जे रात्रंदिवस 10 वर्षे झाले फेकतच आहेत, त्यांना फेकायचीच सवय लागलेली आहे. तर आता त्या फेकणाऱ्या लोकांचं आता याच्यामुळे ग्रोकमुळे भांडाफोड झालेली आहे.
सगळ्यांनी जास्तीत जास्त हेच प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर माफीनाम्यासंदर्भात लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. देशामध्ये माफी, इंग्रजांना माफी कोणी मागितली होती त्याचीसुद्धा यादी दिलेली आहे. त्याचीसुद्धा यादी या ठिकाणी ग्रोकने दिलेली आहे. त्यानंतर याच्या ते भारत पाकिस्तान फाळणी संदर्भात काही लोकांनी प्रश्न विचारले ग्रोकला, हाय ग्रोक, आम्हाला सांगा की महात्मा गांधीजींचा भारत पाकिस्तान फाळणीमध्ये काहीतरी संबंध आहे का? तर ग्रोकने सरळ उत्तर दिलेले आहे, नाही, महात्मा गांधीजींचा भारत पाकिस्तान फाळणीमध्ये काहीही संबंध नव्हता आणि नाही सुद्धा, कारण की महात्मा गांधी अहिंसावादी आहेत. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, म्हणजे हे आपलं वाक्य आहे, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर म्हणजे आपल्या संतांचं वाक्य आहे, पण या विचारातले महात्मा गांधी आहेत आणि म्हणून महात्मा गांधीजींचा भारत पाकिस्तान फाळणीमध्ये काही हात किंवा संबंध नाही. हे उत्तर जे ग्रोक देत आहे ना, यामुळे या अंधभक्त जे होते म्हणजे अंधश्रद्धाळू भक्त वर्ग जो होता त्यामुळे त्यांची झोप उडालेली आहे, कारण ते ॲक्युरेट उत्तर देत आहे. बरं, हे उत्तर कशामुळे देत आहे, कुठून देत आहे, ही माहिती कुठून आलेली आहे ग्रोककडे? तर आपलीच आहे. इंटरनेटवरती आपल्या देशाचं जे सगळं काही चाललेलं आहे, रोज वागणूक ती संपूर्ण दिसत आहे, देशातल्या इतर लोकांना सगळं दिसत आहे आणि मग ते टेक्नॉलॉजीमध्ये हे सगळं आलेली आहे. आपली रोजची वागणूक, आपलं रोजचं बोलणं, आपण रोज किती फेकतो, आपल्या देशातले जे सत्य लोक आहेत, सत्य मांडण्याची त्यांची ताकद असूनही त्यांना दाबल्या जात आहे, हे सगळं बाहेर देशातल्या लोकांना कळत आहे आणि मग हे टेक्नॉलॉजी सगळं घेत आहे आपलं, त्याच्यातूनच हे आलेलं आहे. म्हणजे त्या टेक्नॉलॉजीला काय कुठून स्वर्गातून माहिती होते असं नाही आहे, सगळं आपलंच माहिती होत आहे आणि ग्रोक हे अचूक उत्तर देत आहे. आता ग्रोक घातकही असू ठरतं, कारण का तर ती एक टेक्नॉलॉजी आहे. माणसांपेक्षा टेक्नॉलॉजी निश्चितच घातक असते, कारण टेक्नॉलॉजीला कुठल्याही भावना संवेदना नसतात जशा माणसाला असतात. तर अलीकडे माणसांना सुद्धा काही काही भावना संवेदना राहिल्या नाहीत. ही तर टेक्नॉलॉजी आहे आणि विदेशी टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे ही टेक्नॉलॉजी, हे ग्रोक जर असेच अचूक उत्तरं देत राहिले, असेच अचूक उत्तरं देत राहिले तर मोठा प्रश्न निर्माण होईल. कारण आपल्याकडे एका वर्गाने लोकांवरती प्रचंड कर लावून लोकांकडून प्रचंड पैसा जमा करून घेतलेला आहे स्वतःजवळ आणि एवढं घबाड स्वतःजवळ जमवून ठेवलेलं आहे की त्या टेक्नॉलॉजीला ह्या देशातून काहीही देऊ शकतात हे लोक, कारण की दोन बॉस बसलेले आहेत ना, ते बॉसना आपल्या देशाचं काही घेणं देणं नाही. देश विकायला जरी काढायचं त्यांनी ठरवलं तर ते सहज काढू शकतात, कारण की त्यांना या देशाचं काही पडलेलं नाही, सामान्य लोकांचं काहीच पडलेलं नाही. फक्त हम करे सो कायदा, आम्ही जे म्हणाल ना तेच कायदा, मग हे यांचं ठरलेलं आहे आणि म्हणून हे ब्रीद यांचं ठरलेलं असल्यामुळे ते काही करू शकतात आणि या टेक्नॉलॉजीला समजा आता ती विदेशी टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांना आपल्या देशाबद्दल फारच काही कळवळा असेल असं नाही आहे, कारण ते असे उत्तरं देऊन देऊन नाही का rahulgandhiच्या बाजूने उत्तरं द्यायचे, नरेंद्र मोदीच्या विरोधात उत्तरं द्यायचे, नरेंद्र मोदीला ते उत्तरं नाही आवडले पाहिजे, नरेंद्र मोदीची झोप उडाली पाहिजे उत्तरं ऐकून आणि rahulgandhi खुश झाला पाहिजे हे उत्तरं ऐकून. हेही या टेक्नॉलॉजीचं काहीतरी एक असू शकतं. कारण की का तर मग असे उत्तरं यांच्या देशामध्ये दोन गट निर्माण केल्यानंतर आपल्याला हे काय करतील, आपल्याकडे येतील हे लोक आणि हे लोक आल्यानंतर आपण आमचे ही टेक्नॉलॉजी बंद करायची असेल तर तुमच्या देशासोबत आम्ही असा असा करार करू आणि आपल्या देशासोबत काहीही ते करार करू शकतात आणि तो झालेला करार तो पडद्याच्या आड असेल, आपल्याला माहिती नसेल. ह्या देशातले जे खरे मालक आहेत 140 करोड जनता, त्या जनतेला तो करार माहिती नसेल आणि म्हणून या लोकांची झोप उडालेले जे लोक आहेत त्या करार करत असताना हे काहीही करार करून टाकतील की ती टेक्नॉलॉजी बंद करण्यात यावी म्हणून. म्हणून सतर्क राहिलं पाहिजे संपूर्ण देशातील लोकांनी, सामान्य माणसांनी सुद्धा. असं नाही समजायचं की मी काय रस्त्यावर राहणारा माणूस आहे, मी काय खेड्यापाड्यात राहणारा माणूस आहे, मला काय घेणं देणं आहे या टेक्नॉलॉजीमुळे काय व्हायले काय नाही. आता असं होऊन चालत नाही. सतर्क जागने के दिन है, सतर्क राहण्याची गरज आहे की ही टेक्नॉलॉजी बंद करण्यासाठी ही विदेशी लोक काय करार करतील आपल्या देशासोबत आणि आपल्या देशातला हा वर्ग ही टेक्नॉलॉजी बंद करण्यासाठी किंवा या टेक्नॉलॉजीमध्ये बदल करण्यासाठी आणि यांच्याकडून उत्तरं देण्यासाठी काय करार करेल आणि आपल्या देशातलं काय गहाण ठेवल याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण की आपल्या देशाला मिळालेलं हे स्वातंत्र्य हे सहज मिळालेलं नाही. आपल्या देशभक्तांनी रात्रंदिवस रक्त सांडलेलं आहे, प्राणाची आहुती दिलेली आहे. म्हणून ह्या लोकांना याचं काही पडलं नाही. हे सहजपणे देशाला सुद्धा विकून टाकण्याचा करार करण्याची दाट शक्यता असते, कारण या लोकांचे विचारच तसे नासून गेलेले आहेत. म्हणून AI technology चं हे ग्रोक आहे आणि हे ग्रोक शेवटी घातक ठरण्याची दाट शक्यता असल्यामुळे या ग्रोकचा वापर करत असताना सगळ्यांनी जपून केला पाहिजे आणि प्रश्न विचारत असताना सुद्धा जपून विचारले पाहिजे, कारण इतर देशसुद्धा आपल्या देशाची माहिती देत असताना खूप खबरदारी घेतात. जसं की दीपशिखा आहे, दीपशिखाला चायनाबद्दल आपण काही विचारलं तर दीपशिखा सांगत नाही. मग म्हणून आपणही आपल्या देशाची माहिती ही गोपनीय ठेवली पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. जय हिंद, जय भारत.